विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बुद्धिमापन चाचणी क्रमांक तेरा विसंगत पद ओळखणे अक्षरांचा, त्यातला सातवा प्रश्न होता बी डी एफ एच हा एक अक्षरसमूह आहे, ए सी ई जी हा एक अक्षरसमूह आहे, I K M O हा एक अक्षरसमूह आहे, आर टी व्ही डब्ल्यू हा एक अक्षरसमूह आहे. या अक्षरसमूहामध्ये तीन अक्षरसमूह निश्चितपणे एक कुठला तरी नियम फॉलो करतायत, तो नियम चौथा गट फॉलो करत नाही. तो नियम कोणता आणि चौथा गट कोणता हे आपल्याला इथं शोधून काढायचं आहे. आपल्याला ए बी सी डीचा व्यवस्थित जर अभ्यास असेल तर आपल्याला लक्षात येईल बीचा नंबर दोन आहे, डीचा नंबर चार आहे, त्यानंतर ईचा नंबर पाच आणि एफचा नंबर सहा आणि एचचा नंबर आठ आहे. म्हणजे मधलं एक अक्षर वगळून किंवा दोन न वाढत जाणाऱ्या अक्षरसमूहाचा गट आहे. अधिक दोन अधिक दोन याप्रमाणे हा अक्षरसमूहाचा गट आहे. बीचा नंबर दोन, डीचा नंबर चार, एफचा नंबर सहा आणि एचचा नंबर आठ या पद्धतीनं. त्या पद्धतीनं आपण पुढच्या अक्षरसमूहाचं बघूया. ए सी ई जी, एचा नंबर एक आहे, सीचा नंबर तीन आहे, ईचा नंबर पाच आहे आणि जीचा नंबर सात आहे. इथं सुद्धा बघा दोन न वाढले, एचा नंबर एक, सीचा नंबर तीन, ईचा नंबर पाच आणि जीचा नंबर सात. दोन न वाढाय, दोन न वाढाय, दोन न वाढाय, म्हणजे पहिल्या अक्षरापासून पुढचं अक्षर दोन न वाढलेल्या क्रमांकाचा आहे. हा निकष या दोन नियमामध्ये, दोन अक्षरसमूहामध्ये आपल्याला मिळाला. पण तिसऱ्या अक्षरसमूहाकडे जाऊया. तिसऱ्या तिसऱ्या अक्षरसमूहामध्ये सुद्धा आपल्याला निरीक्षण करावं लागेल. आय आयचा नंबर नऊ आहे, केचा नंबर अकरा आहे, एमचा नंबर तेरा आहे आणि ओचा नंबर पंधरा आहे. आय नऊ, के अकरा, एम तेरा, ओ पंधरा. इथं पण दोन न वाढलंय, इथं पण दोन न वाढलंय, इथं पण दोन न वाढलंय, म्हणजे हाही अक्षरसमूह दोन न वाढत जाणाऱ्या अक्षरांचा आहे. आपण चौथा अक्षरसमूह बघूया. निश्चितपणे या तिघांनी हा रूल फॉलो केला आहे, म्हणजे चौथा अक्षरसमूह हा नियम फॉलो करणार नाही. उत्तर आपलं चौथाच असणार आहे, परंतु आपल्याला का खात्रीनं बघायचं आहे. बघूया आपण अक्षरसमूहाचं निरीक्षण करून. आरचा नंबर, टीचा नंबर, यूचा नंबर, सॉरी व्हीचा नंबर आणि डब्ल्यूचा नंबर आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आर टी, टीचा नंबर आपल्याकडे वीस आहे, यूचा नंबर एकवीस आहे, व्हीचा नंबर बावीस आहे, डब्ल्यूचा नंबर तेवीस आहे आणि आरचा नंबर सतरा आहे.
इथं तीनची वाढ आहे, इथं दोनची वाढ आहे आणि इथं एकची वाढ आहे. म्हणजे हे जे अक्षरसमूह होते ते दोन दोन वाढत जाणार होते. हा मात्र तो नियम फॉलो करत नाही. तीन न वाढले, दोन न वाढले आणि एक न वाढले. म्हणजे गटात न बसणारं पद आपण इथपर्यंत आल्यानंतरच ठरलं होतं की हे आहे, तेच योग्य उत्तर आहे.